इंग्रजी विषयाची मार्च 2022ची आन्सर शीट. परीक्षेला जाण्यापूर्वी एक वेळेस जरूर मागील सर्व प्रश्नपत्रिका वाचून नजरेखालून घालूनच परीक्षेला जायला हवं. त्यासाठी या वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका मी अपलोड करत आहे, त्या जरूर अभ्यास करून जा, म्हणजे मार्क्स जास्त मिळतील आणि रिपीटेड क्वेश्चन आल्यास तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. ॲप्रिसिएशन ऑफ the poem याच पद्धतीनं टेबल काढून सोडवावा, म्हणजे पैकीच्या पैकी मार्क्स मिळूच शकतात. नॉन टेक्स्च्युअल पॅसेज म्हणजे अनसीन पॅसेज आणि त्याची उत्तरं, अनसीन पॅसेजची इतर उत्तरं. पर्सनल रिस्पॉन्स A5चा आन्सर पहा, या पद्धतीनं मोठं लिहिणं अपेक्षित असतं, अन्यथा मार्क्स कमी पडतात. समरी रायटिंग या पद्धतीनं आन्सर मोठं वाटेल परंतु ते बरोबर आहे. आणि इथे तुम्हाला या पद्धतीनं टायटल देणं आवश्यक आहे, कारण टायटलला मार्क्स असतात. क्वेश्चन 5 रायटिंग स्किलमधील लेटर, इन्फॉर्मल लेटर लिहिलेलं आहे. मी सजेस्ट करेल की इन्फॉर्मल लेटर लिहावं, जेणेकरून याच्यामध्ये आपल्याला भरपूर काही इंट्रोडक्टरी पॅरा, एंडिंग पॅरा मनाने तयार केलेले सुद्धा लिहिता येतात. फिक्स्ड लाईन्स, लाईन्स फिक्स ज्या असतात, जर तुम्हाला तुमचं इंग्रजी कच्चं असेल, भीती वाटत असेल 5पैकी 5 मार्क्स मला कसे मिळतील, तर आमचा हा लेटर रायटिंगचा जो व्हिडिओ आहे तो जरूर पहा. त्याच्यामध्ये फिक्स लाईन्स दिलेल्या आहेत लिहायला. फर्स्ट पॅराच्या फिक्स लाईन्स ज्या की तुम्ही प्रत्येक पत्रात लिहू शकता. जो लास्ट एंडिंग पॅरा आपण करतो त्याच्या पण फिक्स लाईन्स दिलेल्या आहेत, ज्याही आपण परफेक्ट कुठल्याही लेटरमध्ये लिहू शकतो. सो त्या जर तुम्ही पाठ करून गेलात तर अगदी 100% तुम्हाला 5पैकी 5 मार्क्स पडतातच. जरूर तो व्हिडिओ पहा. लेटर, रिमेनिंग लेटर पहा, हे आहे आपलं एंडिंग पॅरा. हा लिहिणं खूप गरजेचा असतो. तुम्ही जर तो पाठ केला तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होतो. या प्रकारे अपॉस्ट्रोफी एस काढायचं नाही हे लक्षात ठेवा. Dialogue writing, तिसऱ्या पॉईंटमध्ये अशा प्रकारे हेडिंग टाकून डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये आणि अंडरलाईन करून आन्सर लिहावं. डायलॉग रायटिंगचं आन्सर या पद्धतीनं 1 ते 1.5 पेज आलं पाहिजे. क्वेश्चन 6A, ज्यामध्ये डूज अँड डोंट्स विचारलेलं होतं आणि न्यूज रिपोर्ट पहा, याच्यात पण शीर्षकाला अंडरलाईन करून टायटल दिलेलं आहे. क्वेश्चन नंबर 7 ट्रान्सलेशन, याच पद्धतीनं लिहा, गिवन वर्ड्स लिहा आणि मग त्याच्या मिनिंग लिहा. तशाच प्रकारे वाक्य, शक्यतो 4ला चारही वाक्य लिहा, कारण याच्यामध्ये एक शब्द जरी राहिला महत्त्वाचा असलेला तर त्याचे मार्क पडतच नाहीत. म्हणी दोन्ही पण लिहा, कारण एखाद्या वेळेस तुमच्या चुका होऊ शकतात. सो स्टुडंट, अशा प्रकारचे सर्व ज्या प्रश्नपत्रिका आहेत मराठी, हिंदी, इंग्रजी वगैरे सर्व विषयांच्या, त्या मी अपलोड करत आहे. सो जाताना ह्या 4-5 मिनिटामध्ये जरूर एक वेळेस पाहून जात जा परीक्षेला बोर्डला जाण्यापूर्वी. आणि इतर व्हिडिओजसुद्धा प्लेलिस्टमधून जरूर पहा. Thank you so much for watching. Video आवडल्यास लाईक शेअर जरूर करा. Thank you very much.